खैरे साहेबांच्या आदेशाप्रमाणे आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये माझा 9 तारखेला बीड येथे प्रवेश झाला. प्रवेश करण्याचा हेतू म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्ष वाढवणे आणि अहमदपूर विधानसभेवर शिवसेनेचा आमदार कसा निवडून येईल हे बघणे. उमेदवार कुणीही असो, पक्ष जो आदेश देईल तो सर्व शिवसैनिकांना मान्य आहे. फक्त उद्देश एकच आहे, शिवसेना पक्ष वाढवणे आणि विधानसभेवर भगवा कसा फडकेल, अहमदपूर विधानसभेवर शिवसेनेचा आमदार कसा निवडून जाईल हा उद्देश आहे. तुम्हाला आठवत नसेल, 20 वर्षाखाली अहमदपूरची जागा ही शिवसेनेची जागा होती, पण आता युती होईल नाही होईल ते पक्षाच्या नेतृत्व जे सांगेल ते पुढे जे आदेश येतील त्या पद्धतीनं काम विधानसभा मतदारसंघामध्ये होऊन जाईल.
आपण विधानसभा लढवू इच्छिता का?
पक्षानं आदेश दिल्यानंतर विधानसभा लढेल.
आपल्या प्रवेशाने धोका कुणाला होईल?
धोका भारतीय जनता पार्टीला होऊ शकतो.
या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं बोट धरून आलेली भाजप आज आम्हाला जर शिकवत असेल तर त्याला धडा शिकवण्यासाठी भाऊंचा प्रवेश आहे. शिवसेनेचा कोण उमेदवार असेल त्याला महत्व नाही, परंतु शिवसैनिक म्हणून धनुष्यबाण घेऊन लढण्यासाठी या अहमदपूर चाकूर विधानसभेमध्ये आम्ही तयारी केलेली आहे. आदरणीय खैरे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही तयारी चालू झालेली आहे. आदरणीय जिल्हा प्रमुखांनी जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील, गाव तेथे शाखा, घर तेथे शिवसैनिक अशी तयारी आम्ही केलेली आहे. त्याची सुरुवात भाऊच्या माध्यमातून चाकूरमध्ये झालेली आहे. विधानसभेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, याची झलक आज आम्ही चाकूर तालुक्यामध्ये दाखवलेली आहे.